गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीने चॉकलेट वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे. नेमकं या चॉकलेट वाटपाचा कार्यक्रम म्हणजे काय आहे, ते आता थेट आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून महेंद्रजी ब्राह्मणवाडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष, यांच्याकडून आता जाणून घेऊया.
जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस गेली 3 वर्ष गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ते या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारले आहे. परंतु गडचिरोली जिल्ह्यातल्या अनेक समस्या, ज्या समस्या सातत्यानं काँग्रेस पक्ष त्यांच्यापुढे आंदोलनाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, परंतु गेल्या 3 वर्षामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील जनतेला फक्त आणि फक्त लॉलीपॉप देण्याचं काम आणि आश्वासन देण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज त्यांचं वाढदिवस मोठ्या थाटामाटामध्ये ते गडचिरोली जिल्ह्यामध्ये एका प्रायव्हेट उद्योगपतीच्या कारखान्यामध्ये साजरा करत आहेत. त्या ठिकाणी अनेक मूक जनावराचा त्या ठिकाणी कत्तल करून हा मोठ्या थाटामाटामध्ये ते वाढदिवस साजरा करत आहेत. परंतु काँग्रेस पक्ष असे आश्वासन देणाऱ्यांना पालकमंत्र्यांचा ज्या पद्धतीनं गडचिरोली जिल्ह्यातील जनतेला त्यांनी लॉलीपॉप दिलं, तो लॉलीपॉप या ठिकाणी सामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, युवकांना, महिलांना वाटप करून, हा लॉलीपॉप वाटप करून त्यांचा आज वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित समस्त काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी, युवक मित्र, आमचे प्रेसचे सगळे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या साक्षीनं आज हा लॉलीपॉप वाटप आणि केक वाटप, खरं तर मुख्यमंत्री आणि पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी यावं अशी आम्ही विनंती प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सुद्धा केली होती, परंतु त्यांना शेतकरी कष्टकरींच्या कार्यक्रमाला यायला वेळ नाही, मात्र उद्योगपतींचे कार्यक्रम करायला त्यांना वेळ आहे. असो, पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे आहेत म्हणून त्या पालकमंत्र्यांचं, आश्वासन मंत्र्यांचं आपण या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करत आहोत आणि सगळ्या जनतेला आपण या ठिकाणी आलेल्या लोकांना लॉलीपॉपचं वाटप या ठिकाणी करत आहोत, जे आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी लॉलीपॉप वाटप करून लोकांना फसवलेलं आहे. त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं आठवण करून देत आहोत की त्यांनी निवडणुकीच्या अगोदर जी जी आश्वासने गडचिरोली जिल्ह्यातील जनतेला, या राज्यातील जनतेला दिले, ती आश्वासनाची आठवण या ठिकाणी आम्ही त्यांना करून देत आहोत आणि त्यांना विनंती करत आहोत, किमान आज तरी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी खरं बोलावं आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना ज्या प्रचंड वेदना या ठिकाणी आहेत त्या दूर करण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावं. हाच खऱ्या अर्थानं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्हाला रिटर्न गिफ्ट हा गडचिरोली जिल्ह्यातील जनतेला राहील. मी सन्माननीय आमदार साहेबांना, कोरेटी साहेबांना आणि मसराम साहेबांना सुद्धा विनंती करतो की आपण केक कापून पालकमंत्र्यांना हा आगळा वेगळा गिफ्ट, काँग्रेस पक्षातर्फे एक हा वेगळा आंदोलन आपण जनतेच्या मागण्या घेऊन त्यांच्या पुढं जाणार आहोत. म्हणून आज वाढदिवसानिमित्त आपण त्यांचा केक कापून या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करू आणि ज्या पद्धतीनं त्यांनी जनतेला लॉलीपॉप दिला तो लॉलीपॉप सुद्धा या ठिकाणी वाटप करू. मसराम साहेबांना विनंती करतो की आपण लॉलीपॉप आणि केक, लॉलीपॉप हातात पकडा, लॉलीपॉप आपल्या हातामध्ये ठेवा. मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला जो लॉलीपॉप दिला, जनतेला जो दिला तो दिसला पाहिजे. हॅपी बर्थडे फडणवीस साहेब, हॅपी बर्थडे फडणवीस साहेब, हॅपी बर्थडे फडणवीस साहेब, हॅपी बर्थडे फडणवीस साहेब, हॅपी बर्थडे फडणवीस साहेब.
लॉलीपॉप साहेब.